श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती जलाभिषेक करण्याची योग्य पद्धत काय आहे तर हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही पद्धत बऱ्याच लोकांना माहीत नसते आणि मग आपल्याकडून चुका होत गेल्या तर त्याचे परिणाम हे सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आपण जेव्हा शिवलिंगावरती जल म्हणजेच पाणी अर्पण करतो तर तेव्हा ते कोणत्या भांड्याने अर्पण करावे, त्या कशा पद्धतीने अर्पण करावे, त्यासोबतच कोणत्या दिशेला तोंड करून ते अर्पण करावे, उभे राहून अर्पण करावे की बसून, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा आपण काय करायचं आहे हे सुद्धा आपण पाहणारच आहोत. पण तुम्ही हा जो जलाभिषेक करणार आहात तर तो घरी करू शकता आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. जर मंदिरामध्ये जाऊन करणार असू तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या पापातून मुक्त व्हावे लागते. म्हणजे काय करायचे तर शिवलिंगावर अगोदर इतरांनी ज्या वस्तू अर्पण केलेल्या असतात तर आपल्या हाताच्या तळ हाताने त्या वस्तू आपल्याला साफ करायच्या आहेत. म्हणजे शिवलिंग आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि म्हणजेच आपल्याला आपल्या पापातून मुक्त व्हायचं आहे. आणि यानंतरच आपल्याला शिवलिंगावरती जलाभिषेक म्हणजे पाण्याचा अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही कोणत्याही वस्तू शिवलिंगावरती अर्पण करा, परंतु जलाभिषेक केल्याशिवाय आपण जी काही पूजा करतो तर ती पूर्ण होत नाही. परंतु हा जलाभिषेक करताना तो कोणत्या पद्धतीने करायचा आहे तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांब्याच्या तांब्याने जल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे तांब्याचा तांब्या असेल तर तांब्याच्या तांब्याने जल अर्पण करणे हे शुभ मानले आहे. बघा, जेव्हा आपण दूध, दही, पंचामृत यांचा अभिषेक करणार असतो तेव्हा आपल्याला तांब्याच्या पात्राचा वापर करायचा नाही, कारण दूध, दही, पंचामृत यांचा जेव्हा तांबे या धातूशी संयोग होतो तेव्हा एक विषारी तत्व तयार होत असतं आणि त्यामुळे आपल्याला तांब्याच्या तांब्याने दही, दूध आणि पंचामृताचा अभिषेक करायचा नाही. परंतु जेव्हा आपण पाण्याचा म्हणजे जलाभिषेक करत असतो तेव्हा तुम्ही तांब्याचा तांब्या वापरू शकता, त्यासोबतच चांदीचा, पितळेचा तांब्यासुद्धा वापरू शकता. चुकूनही स्टीलच्या पात्राने आपल्याला हा अभिषेक करायचा नाही. तुम्ही तांब्याने अभिषेक करू शकता, ग्लासने करू शकता, पेल्याने, छोट्या भांड्याने, अगदी चमच्याने सुद्धा हा अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. परंतु जलाभिषेक करताना स्टीलच्या भांड्याचा वापर करू नका, हे एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि यानंतर शिवलिंग पूर्ण स्वच्छ केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणेशांचं ज्या ठिकाणी निवास आहे, कारण शिवलिंग जे आहे तर या शिवलिंगामध्ये शंकरांचं पूर्ण जे कुटुंब आहे तर त्या पूर्ण कुटुंबाचं निवासस्थान म्हणजे हे शिवलिंग असतं. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला जल अर्पण करायचं आहे ते म्हणजे ज्या ठिकाणी गणेशांचे स्थान आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल की उजव्या बाजूला जेव्हा आपण जलाधारीकडे तोंड करतो, म्हणजे जी जलाधारी शिवलिंगाची आहे जिचं तोंड उत्तर दिशेला असतं, तेव्हा आपण उत्तरेकडे जर तोंड केलं तर आपल्या उजव्या बाजूला जलाधारीचा जो भाग आहे त्या ठिकाणी आहे गणेशाचं निवासस्थान, तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर डाव्या बाजूला ज्या ठिकाणी कार्तिकेय आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी अशोक सुंदरी विराजमान आहे ते म्हणजे जलाधारीचा मधला भाग, त्या ठिकाणी जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर शिवलिंगाचा खालचा गोलाकार भाग म्हणजे ज्याला माता पार्वतीचं अस हस्तकमळ जे आहे तर ते आपण म्हणतो, तर त्यावरती आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जर तुमच्या पात्रामध्ये पाणी शिल्लक असेल तर शिवलिंगावरती जो एक तांब्या असतो तर त्यामध्ये आपल्याला हे पाणी ओतायचं आहे. तर ही आहे शास्त्रशुद्ध पद्धत शिवलिंगावरती जलाभिषेक करण्याची आणि ह्याच पद्धतीने आपल्याला जलाभिषेक हा करायचा आहे. आता हा जलाभिषेक जेव्हा आपण करणार आहोत तर त्यावेळेला तो बसून करायचा की उभे राहून, तर ते शिवलिंगावरती डिपेंड आहे. आता शिवलिंग जर असं असेल की शिवलिंगाला खाली डमरूसारखा भाग असतो तर त्यावरती आपण जे अभिषेक करत असतो तर अशा शिवलिंगावरती उभा राहून अभिषेक केला जातो. परंतु शिवलिंग जर डायरेक्ट जमिनीवरती असेल, म्हणजे बघा काही शिवलिंग ही डायरेक्ट जमिनीवरती असतात तर काही मंदिरांमध्ये जी शिवलिंग आहेत तर त्याला खाली डमरूसारखा आकार असतो. जर खाली डमरूसारखा आकार असेल आणि त्यावरती शिवलिंग स्थापन केलेलं असेल तर उभे राहून अभिषेक करायचा आणि जर डायरेक्ट जमिनीवरती शिवलिंग असेल तर बसून अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला दिशेची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण कोणत्या दिशेला तोंड करून अभिषेक करावा हे सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगाला पूर्वेकडे तोंड करून कधीही जल अर्पण करू नये. लक्षात ठेवा, पूर्व दिशेला तोंड करून कधीही आपल्याला जलाभिषेक हा करायचा नाही. तुम्ही कशानेही अभिषेक करणार असाल तरी पूर्व दिशेला तोंड करायचं नाही. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकरांचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते आणि या दिशेकडे जर आपण तोंड केले तर शिवांच्या दारात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे शिवपिंडीवर जल अर्पण करताना आपले जे तोंड आहे तर ते फक्त उत्तर दिशेला करायचं आहे. आपली पाठ जी आहे तर ती दक्षिण दिशेला असली पाहिजे आणि तोंड उत्तर दिशेला असलं पाहिजे आणि ह्या पद्धतीने आपल्याला हा जलाभिषेक करायचा आहे. जल अर्पण करताना आपल्याला आपले मन शांत ठेवायचे आहे. मंद धार जी आहे पाण्याची तर मंद धारेने हा अभिषेक करायचा आहे. खूप गडबडीने किंवा कसं तरी पाणी ओतायचं म्हणून आपल्याला हा अभिषेक करायचा नाही. बरेचसे लोक खूप घाईने पटकन पाणी ओततात, परंतु आपण जर असं केलं तर याचे शुभफळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मंद गतीने आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक या शब्दाचाच अर्थ असा आहे की तुम्ही एखादी वस्तू त्या देवतेच्या निवासस्थानावरती मंद धारेने ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि याचाच अर्थ अभिषेक होतो. त्यामुळे आपल्याला हळूवारपणे मन शांत ठेवून हे जे जल आहे तर ते अर्पण करायचे आहे. आता हे जल अर्पण करताना हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच स्त्रियांनी शिवलिंग चोळायचं नाही. शिवलिंग जे आहे तर ते स्त्रियांनी चोळू नये. स्त्रियांनी शिवलिंग चोळणे हे वर्ज्य सांगितलेले आहे. त्यासोबतच या दिवशी तुम्ही केस हे आवर्जून धुवायचे आहेत, परंतु आपल्या केसाचं पाणी हे शिवलिंगावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. केस आपले व्यवस्थित कोरडे झाल्यानंतरच आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. तर अशा काही छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून नकळतपणे होत असतात. अगदी कधी कधी आपण गडबडीमध्ये पूर्व दिशेला तोंड करून हा अभिषेक करत असतो. बरेचसे लोक एकत्र येऊन अभिषेक करत असतात. घाईने फक्त आपण तो तांब्या शिवलिंगावरती पालथा करतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. अभिषेक करताना आपल्याला दिशेची काळजी घ्यायची आहे, कोणत्या भांड्याने करायचं आहे ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगोदर सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी पाणी अर्पण करायचं, त्यानंतर कोणत्या आणि सर्वात शेवटी कुठे अर्पण करायचं, तर याच पद्धतीने आपल्याला हा जलाभिषेक करायचा आहे. आणि तेव्हाच आपल्याला आपण जो काही उपवास करू, व्रत करू, तर त्याचे पूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही शिवलिंगावरती एक तरी बेलपत्र अवश्य अर्पण करायचं आहे, पांढरे फुल अर्पण करायचं आहे. तुम्हाला धोत्र्याचं फूल मिळालं धोत्र्याचं अर्पण करा, इतर कोणतं मिळालं तर ते अर्पण करा. त्यासोबतच धोत्र्याचं फळ मिळालं तरीसुद्धा तुम्ही हे अर्पण करू शकता. तसेच आपण या दिवशी शिवलिंगावरती रुईचं फूल अर्पण करू शकतो, जास्वंद, परिजातक, तर ही फुलेसुद्धा शिवांना अतिशय प्रिय आहेत, तर तुम्ही ही सुद्धा फुले अर्पण करू शकता. तीळ अर्पण करू शकतो, जे काळे तीळ आहेत, तांदूळ अर्पण करू शकतो. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हिरवे मूग सुद्धा अर्पण करू शकतो.